संविधानाचा अवमान करणारी जाहिरात राज्य सरकारने आज वर्तमानपत्रामध्ये छापून आणलेली साडेतीनशे आय टी आयमध्ये संविधान मंदिराची उभारणी करणार आहेत आणि संविधान मंदिर लोकार्पण सोहळा म्हणून उपराष्ट्रपती आणि अनेकांना त्या ठिकाणी बोलवल्याचं एक जाहिरात आहे देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे असतील नरेंद्र मोदी असतील यांचे फोटो आहेत आणि यांनी जाणीवपूर्वक खोडसाळपणा करून आपला जो काही राष्ट्र निर्मितीचा अजेंडा आहे तो छुप्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे मंदिर ही संकल्पना हिंदू धर्मातली आहे आणि संविधान हे धर्मनिरपेक्ष भारत नावाची संकल्पना सांगते धर्मनिरपेक्ष भारत संकल्पनेमुळे ऐंशी वर्ष होत आलेत हा भारत एक संद राहिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समानता एकता बंधुत्व न्याय धर्मनिरपेक्ष भारत या विचारांना छेद देण्याची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे संविधान मंदिर लोकार्पण सोहळा अशा पद्धतीने जाहिरात देऊन आणि संविधान मंदिर उभारतो म्हणणं हे कुठंतरी हिंदू राष्ट्र निर्मितीचा जो चुपा अजेंडा आहे त्याला राबवण्याचं धोरण आर एस एस सरकार करत आहे आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करतो मंदिर शब्द काढावा आणि त्या ठिकाणी विनाकारण संविधानाचा अवमान करू नये असं आव्हान सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला करतोय थेट संविधान बदलता येत नाही म्हणून अशा प्रकारे संविधानावरती राग काढणं आणि त्यालाच असणारं मंदिर करून उद्या त्या ठिकाणी पोती काही आणखी काही वाचत बसले आणखी त्याच्या यात्रा काढत बसले काही घुमत बसले तर याला जबाबदार कोण आहे ही अंधश्रद्धा आहे आणि त्याला पाणी विज्ञानवादी सरकारने घालू नये धर्मसत्ता राबवायची असेल तर ती घरात राबवावी घरात राबवावा सत्तेमध्ये धर्म आणण्याचा प्रयत्न करून संविधानाला छेद देण्याचं काम करू नये असं आव्हान ऑल इंडिया पॅनतर्शना करत आहे हे मंदिर बाजूला हटवा नाव काढावं अन्यथा आम्ही या विरोधात आंदोलन छेडू अशी सुद्धा भूमिका आम्ही घेतलेली आहे